हा निर्णय नेमका आम्ही आमच्या ज्या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये जी काही मुलं आमची शिकत आहेत या मुलांसाठी घेतलेला आहे या गावात आम्ही ज्यावेळी आम्ही काम करतो त्यावेळी आमच्या असं निदर्शनात आला की आपल्या जिल्हा परिषद शाळेतील जी मुलं आहेत ती आपल्या गावाबाहेरील शाळांमध्ये प्रवेश करतात आणि यामुळे आपल्या ज्या जिल्हा परिषद शाळांचा जो जी पटसंख्या आहे ती काहीतरी कमी होत आहे हेच लक्षात घेता यासाठी जी पटसंख्या आहे ती वाढवण्यासाठी काय प्रयत्न करता येईल तर यासाठी आम्ही ग्रामपंचायत आमची पूर्ण बॉडी ग्रामसेवक भाऊ या सर्वांमध्ये आम्ही असा निर्णय घेतला की जी गावाबाहेरील शाळेत जी मुलं दाखल केली आहेत ती परत येण्यासाठी आम्ही त्या विद्यार्थ्यांची जी घरपट्टी आहे ती माफ केली आहे जेणेकरून आपल्या जिल्हा परिषद ही पटसंख्या वाढवण्यात येईल आपण जर बघितलं असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शाळांमधील जिल्हा परिषद शाळांमधील ही पटसंख्या काही खूप कमी होत आहे हे असं न होता आपल्या गावातील ज्या शाळा आहेत या योग्य रीतीने चालू राहाव्यात जेणेकरून आपल्या गावातील जे गरीब लोक आहेत त्यांच्या खिशालाही परवडणाऱ्या या शाळा नव्हत्या जग जेणेकरून बाहेर शाळा जर दाखल केल्या आपल्या विद्यार्थी तर या गरीब लोकांना तो खर्च काही परवडण्यासारखा नव्हता आणि हे असं जर चालू राहिलं तर एक ना एक दिवस आपल्या जिल्हा परिषद मधील शाळा जे आहेत ते बंद पडतील या बंद शाळांना पडण्यासाठी आमचे हे प्रयत्न चालू आहेत त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे पदवीधर शिक्षक नव्हते हे पदवीधर शिक्षक सुद्धा आपल्या शाळांमध्ये लाभलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आणखी एका शिक्षकासाठी आम्ही त्याचप्रमाणे आपले माझे जिल्हा परिषद सदस्य मानने कर साहेब हे सुद्धा यासाठी प्रयत्न करत आहेत आणि लवकरच आम्ही आणि एक शिक्षकाची नेमणूक कशी का काय करण्यात येईल यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न चालू आहेत तर मी सर्व ग्रामस्थांना याद्वारे कळवण्या सांगू इच्छिते की आपली जी काही मुले आहेत ती बाहेर प्रवेश न करता आपण आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्येच त्यांचे प्रवेश दाखल करून घ्यावेत आणि आपल्या शाळा या योग्य रीतीने चालू हो। व्हाव्यात यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे आणि सहकार्य करावे धन्यवाद तर हा जो निर्णय घेतलाय गुडगे ग्रामपंचायतने तर या निर्णयाचा नक्कीच आमच्या शाळेला फायदा होईल ज्यामुळे विद्यार्थ्यांची जी संख्या आहे जी जिल्हा परिषद शाळांमध्ये दिवसेंदिवस कमी होत आहे ती नक्कीच वाढेल निर्णय हा ग्रामपंचायत येत्या तो खूप चांगलाच आहे आणि यामध्ये आमचे ग्रामपंचायत सरपंच सर्व टीम त्यांचे सहकारी यांचं मी स्वागतच करतो या निर्णयाचं कारण या निर्णयामुळं गरीब विद्यार्थी आणि त्याचबरोबर पालक यांच्यातही थोडीशी जनजागृती झाली त्याचा नक्कीच शाळेच्या पट फायदा होईल घोटके ग्रामपंचायत नेहमीच सहकार्य कसं करतो शाळेसाठी सहकार हा प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांना हे करतो ते त्या त्या वेळेस आम्हाला सहकार्य अगदी मनापासून करतात त्याबद्दल त्यांचा धन्यवादच अतिशय चांगल्या प्रकारचा हा निर्णय आहे ग्रामपंचायत घोडगेने घेतलेला कारण सर्व स्तरातून या जो निर्णय घेतला गेला आहे याचं कौतुक होत आहे कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घोडगे ग्रामपंचायत ही एकमेव ग्रामपंचायत आहे की जिने अशा प्रकारचा जे पालक आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत राहणार आहेत त्या पालकांसाठी घरपट्टी ही माफ करण्यात आलेली आहे आणि हा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे आणि या निर्णयाचं सर्वांनी स्वागत केलेलं आहे आणि अशाच प्रकारचा जो निर्णय सर्व ग्रामपंचायतीने घेतला तर नक्कीच प्रत्येक जिल्हा परिषद जी शाळा आहे त्या शाळेतला पटसंख्या वाढेल आणि आपली जिल्हा परिषदेची जी शाळा आहे ती टिकवण्याला त्याचा हातभार लागेल ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये निर्णय घेण्यात आला की जी मुलं बाहेरच्या शाळेत जातात ती जर आपल्या शाळेत दाखल झाली तर आपण त्यांची त्यांची घरपट्टी माफ करू पण ते पाहता आमच्याकडे दोन मुलं दाखल झालेली आहेत बाहेरच्या सर्वेक्षणातली आणि हायस्कूल ला गेलेला एक इकडे दाखल झालेला आहे हा घोडगे ग्रामपंचायतीने हा पटसंख्या वाढीसाठी घेतलेला निर्णय तो एकदम स्तुत्य असा आहे त्यामुळे म्हणजे ह्यामुळे ह्यामुळे आपल्या जिल्हा परिषदेची पटसंख्या वाढण्याला मदत होईल आणि निश्चितपणे म्हणजे ह्याप्रमाणे ह्या घोडगे नंबर एक शाळेत इथे मुलं दोन दोन वाढलेली आहे चांगला परिणाम झालेला आहे